तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालनाचं उद्घाटन अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या हस्ते झालेलं आहे. प्राजक्ता माळी यांचा सत्कार तळेगाव नागरिकांच्या वतीनं होत आहे. यामध्ये रवींद्र आप्पा भेगडे आहेत, त्याचबरोबर गणेश तात्या भेगडे आहेत, अरुण भाऊ भेगडे आहेत. तर त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि चाहत्यांना प्राजक्ता माळीच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत आणि माहेश्वरी कुटुंबियांच्या वतीनंही प्राजक्ता माळी यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तर
थोडं मागे थांबा ना, एक तो फोटो काढू शांतीत. सर थोडं मागे मागून सरका ना.
तर या ठिकाणी रवींद्र आप्पा भेगडे यांच्या हस्ते सन्मान होत आहे. तसंच जालिंदर वनवे उपस्थित झालेले आहेत. तर सर्व चाहत्यांना या ठिकाणी
अशी
सगळे समोर इकडे मॅडम, इकडे समोर Prajakta ma'am,
sir family photo Sehul sir.
तर प्राजक्ताचा या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे.
चल धन्यवाद. सेहुल सर, शिव सर आगे फैमिली फोटो. आशिष सबको पीछे. सेहुल सर एक मिनट आगे, एक फैमिली फोटो है, एक मिनट आगे आओ.
एक सेकंड इकडे
दादाजी
दादाजी ऊपर ही है. इकडे इकडे इकडे
सब लोग सामने देखिए सर, सर सामने देखिए.
तर सर्व माहेश्वरी कुटुंबियांच्या वतीनं या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. तसेच तर रवींद्र आप्पा भेगडे यांच्या वतीनं सत्कार होत आहे. गणेश तात्या भेगडे उपस्थित आहेत.
चला चला चला
चला चला चला चला. उद्घाटन सोहळा झालेला आहे. आपल्याकडे ज्या महिला आहेत कामाला त्यांना खास इथे गिफ्ट भेटत आहेत. आपण साड्या गिफ्ट करत आहोत. स्पेशली ज्या कामाला आपल्याकडे महिला आहेत त्यांना आज आपण इथे साड्या देणार आहोत.
सरक सरक.
तर या ठिकाणी उद्घाटन करून घरी निघालेले आहेत.
माननीय निर्मला माहेश्वरी आपल्या आपल्या ज्या दुकानाच्या आई आहेत त्यांच्या हस्ते आणि प्राप्तीजींच्या हस्ते आपण इथं साड्या गिफ्ट करत आहोत लेडीजना. ज्या महिला इथे कामाला आहेत त्यांना खास आपण इथे साड्या भेट म्हणून देत आहोत आजच्या शुभ दिवशी.
तर आप्पा काय शुभेच्छा द्याल, काय सांगाल? रवींद्र आप्पा भेगडे या ठिकाणी उपस्थित आहेत. आप्पा काय
द्वारकादास श्यामकुमार हे एक नावाजलेलं वस्त्रदालन मावळ तालुक्यातील तळेगाव या ठिकाणी सुरू होत आहे. तरी मला असं वाटतं मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. अतिशय दर्जेदार वस्तू या ठिकाणी मिळतील, साड्या मिळतील, अनेक प्रकारचे वस्त्र या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आजपासून हे दालन सर्व पुणेकरांसाठी उपलब्ध झालेले आहे. त्यातल्या त्यात मावळ आणि तळेगावमध्ये आहे, त्यामुळे आपल्याजवळ अतिशय चांगलेदार दर्जेदार वस्तू या ठिकाणी मिळतील.
बरं, उद्घाटनाला कोण उपस्थित झालं होतं, काय सांगाल?
अभिनेत्री प्राजक्ता माळी यांच्या उपस्थितीमध्ये आणि द्वारकादास श्यामकुमार यांच्या कुटुंबियांच्या जे ज्येष्ठ माता आहेत त्यांच्या आणि वडिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी असते या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे.
बरं, नुकत्याच या ठिकाणी प्राजक्ता माळींनी साड्या खरेदी केलेल्या आहेत आणि महिलांना तो सीन आवडलेला आहे, त्यावर काय सांगाल?
त्यांना टोटल कलेक्शन दाखवलं आपण सिल्क साड्यांचं. त्यांना खूप आवडलं सिल्क साड्या आणि ते म्हणत होते की आम्हाला त्यांना म्हणजे सिल्क साड्या घालायला पाहिजे, आपले जे हेरिटेज आहे त्याला पुढे घ्यायला पाहिजे महाराष्ट्राचं. Thank you.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमधलं द्वारकादास श्यामकुमार महावस्त्र दालनाचं उद्घाटन झालेलं आहे आणि ग्राहकांसाठी आता खरेदी करण्यासाठी हे दालन उघडं झालेलं आहे. तर प्रत्येकाने या ठिकाणी येऊन आपल्या मनपसंत साड्या आहेत, ड्रेस आहेत, कपडे आहेत, तुम्ही खरेदी करू शकता. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.